आज आपल्या मंडळाचा चाललेला मंडप घालायचा. काम सुरू करायच्या आधी नारळ फोडून घेतला.
गणपती बाप्पा मोरया! मंगल मूर्ती मोरया!
परत सगळ्यांना गुलाल लावला. मंडळाची सगळी पोरं होतीत बघा हजर तिथं. मग ते कोणतंही काम असू दे, करायचं एवढं खरं. परत ह्यो डाम रवला. डाम लय जड आहे बघा ह्यो. तो डाम रवायसाठी चौघ पाच जण लागतातच.
परत ह्यो कात्या भिजत घालायचा होता, कारण पायपा बांधायसाठी कात्याचा उपयोग होतोय आणि त्यात पाऊस पण जास्त होता.
डाम रवायसाठी न्याम काढून लोखंडानं बघा हाताला फोड्या उठल्यात आहे. परत चारी बी डाम रवून झालं तर परत डांबासनी बांधायसाठी ही पट्टी आणली, कारण ही पट्टी बांधली की घसरत नाही. परत सगळ्या कार्यकर्त्यासनी वडापाव नाश्ता आणला बघा. 35 वडापाव आणलेलं, कारण पोरच आहेत तेवढी मंडळाची. परत वरच्या पायपा पण बांधून झालेल्या आडव्या. वडापाव खाल्यावर पुन्हा चहा पण आणलेली. परत बारक्या पायपा आडव्या टाकायसाठी ट्रॅक्टर आणलेला, कारण ट्रॅक्टरच्या हुडा उभा राहून पायपा टाकायच्या होत्या. सगळीजण भर पावसात काम करायला लागलेलं. तर ज्यांच्याकडे रिंकोट आहे त्यांनी रिंकोट घातलेलं बघा. परत सगळीजण यायला लागलीत रिंकोट घालून. परत पायपा बांधून झाल्यावर पत्रा पण टाकायला सुरुवात केली. पाऊस काही कमी आलाच नाही शेवटपर्यंत. निम्मा पत्रा टाकून झाल्यावर काही वाटलं नाही पावसाचं, कारण खाली उभा होतीत सगळी. परत जेवढं मंडळात साहित्य आहे ते सगळं बाहेर काढायला लागलीत बघा, कारण आता आत स्टेज पण घालायचंय उद्या. प्रत्येक मंडळात एक असा कार्यकर्ता असतोय की मन लावून काम करणारा. आणि अवघ्या 12 दिवसावर गणेश उत्सव आलेला आहे. फॉलो आणि लाईक झालंच पाहिजे.